शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये गेरवा स्पेशल व्हिडिओ आपण या ठिकाणी देतोय, कारण 20 ते 25 दिवसानंतर बऱ्याच प्लॉटांमध्ये गेरव्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसायला सुरुवात झालेली. आता हा गेरवा येऊ नये किंवा हा का येतो याची कारण आपण समजून घेणं तितकेच गरजेचे आहे. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
निलेश कुशारे, राहणार सावरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 7972757533.
बरं, आपण द्राक्षाचे पण प्लॉट बुकिंग केले, टोमॅटोचे केले, मिरचीचा प्लॉट बुकिंग आहे, कारल्याचे प्लॉट बुकिंग केले, बरोबर?
हो. हो. हो हो.
आता काही बदल वाटला का द्राक्षामध्ये आता 4-6 महिन्यात?
हो, काडी एकसारखी नॅशनॅलिटी येते, डोळ्यांची साईज पण चांगली फुगलेली आहे आणि <clears throat> main म्हणजे पत्ती पण व्यवस्थित आहे.
दरवर्षीच्या तुलनेत फरक वाटतोय?
हो, करपा वगैरे कुठंच नाही.
ग्रीनरी वगैरे आज प्लॉटची एकदम छान आहे.
हो.
टोमॅटोला जर बघितलं तर आज पूर्ण फुटवा आहे, जवळजवळ प्रत्येक बुडापासूनच त्याला फुटवा निघालेला आहे, बरोबर आहे?
हो. हो. हो.
आणि पत्ती पण कुठे आपल्याला गेरवाचा प्रादुर्भाव दिसला नाही. आपण पूर्ण प्लॉटमध्ये फिरलो, अतिशय सुंदर त्या ठिकाणी आज नियोजन दिसतंय, बरोबर?
नाही नाही. हो.
आणि हेच आपल्याला शेवटपर्यंत ठेवायचंय. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करताना आपल्याला गेरवा येऊ नये याच्यासाठी लक्षात घ्या गेरवा काय येतो. गेरव्यामध्ये तुम्हाला सुरुवातीच्या ड्रिंचिंगा त्या ठिकाणी दिलेल्या असतात. ड्रिंचिंगांमध्ये तुमचं जे आपण दुय्यम अन्नद्रव्य म्हणतो किंवा त्याच्यामध्ये तुमचं कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आपण जे म्हणतो त्याची पूर्तता असणं गरजेची. मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे तुमच्याकडे गेरव्याचा प्रादुर्भाव नक्की दिसतो. त्यानंतर रोगप्रतिकार क्षमता चांगली राहण्यासाठी तुम्हाला फॉस्फरस लेवल सुद्धा झाडामध्ये चांगली असणं गरजेची. आता हे सर्व करत असताना आपण त्याचबरोबर 3-4 फवारण्या सुद्धा गेरव्याच्या आपण घेणं गरजेचे आहे. ज्या ठिकाणी गेरवा आलेला असेल त्या ठिकाणच्या फवारण्या वेगळ्या असतील, तर त्याच्यासाठी तुम्हाला पहिली फवारणी त्यामध्ये तुम्हाला संचार 40 म्हणजे संचार 40 200 लिटरला 500 मिली आणि प्रोटेक्शन व्हॅलिन ॲग्रोचं प्रोटेक्शन तुम्हाला साधारणतः 200 लिटरला 500 ग्रॅम या प्रमाणात तुम्हाला एक पहिली फवारणी त्या ठिकाणी काढून घ्यायची. त्यानंतर 3 ते 4 दिवस जाऊ द्या, परत दुसरी फवारणी गेरव्यासाठी आपल्याला घ्यायची. त्याच्यामध्ये सिंजेंटा कंपनीचा फिलिया 525, लक्षात घ्या, पानांना काळोखी चांगली येणार आहे. त्यानंतर वरील करपा सुद्धा त्या ठिकाणी कमी होईल आणि गेरव्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. त्यासाठी तुम्हाला फिलिया 525 200 लिटरला 250 मिली आपल्याला ही फवारणी त्या ठिकाणी काढून घ्यायची. त्यानंतर तिसरी फवारणी देत असताना तिसरी फवारणी आपल्याला सेविक 120 ग्रॅम सेविक आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे. ट्रायसायक्लोझोल नावाचा घटक त्या ठिकाणी येतो, ते कंटेंट त्या ठिकाणी येतं, त्याची फवारणी आपल्याला घ्यायची. त्याच्यामध्ये Z78 तुम्हाला 500 ग्रॅम ही एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. आता ह्या दोन फवारण्या झाल्या, दोन फवारण्या, तीन फवारण्या, या तीन फवारण्या जर घेतल्या तर आपल्याला नक्कीच चांगला रिझल्ट येईल. त्यानंतर जर आपल्याकडे सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीचा असेल तर तुम्ही चौथी फवारणी त्या ठिकाणी कर्जेट आणि कोसाईडची, कर्जेट 600 ग्रॅम, कोसाईड 200 ग्रॅम ही फवारणी सुद्धा आपण गेरव्यासाठी जर घेतली तर अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येतील. त्यानंतर ज्या ठिकाणी फुलकळीचं प्रमाण कमी असेल त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्टची फवारणी घेऊ शकता. कॉन्टॅक्ट तुम्ही 200 लिटरला 200 मिली, कोसाईड 200 ग्रॅम ही सुद्धा फवारणी आपल्यासाठी गेरव्याला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट देऊन जाईल. आता ह्या फवारण्या झाल्या, त्यानंतर ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून गेरवा येऊ नये यासाठी तुम्हाला सुरुवातीला बुरशीनाशकचा त्या ठिकाणी तुम्हाला ड्रिंचिंग आलेले असतात, त्याच्यामध्ये रोको असेल, रिडोमिल गोल्ड असेल, याच्या आपण ड्रिंचिंग करून घेणं तितकेच गरजेचे राहतील. त्यानंतर आपण एक साधारणतः 20-25 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, अशा वेळेस सुद्धा आपल्याला ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून परत एकदा आपल्याला 35% रिडोमिल, लक्षात घ्या, 35% रिडोमिल साधारणतः 1 एकरसाठी 200 ग्रॅम या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या ऍप्लिकेशन मधून देऊन घ्यायचे. हे जर देऊन घेतलं तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर साधारणतः प्लॉटला आपल्याला फळ लागायला सुरुवात झाली, त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला त्याचा प्रादुर्भाव दिसतोय. त्यावेळेस तुम्हाला कॉन्टाप परत एकरी 1 लिटर कॉन्टाप त्या ठिकाणी द्यायचं आहे, कॅल्शियम क्लोराईड 2 किलो या प्रमाणात आपण जर देऊन घेतलं तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी फायदा होईल. आलेल्या ऍप्लिकेशननुसार मॅग्नेशियम सल्फेटचा वापर आपल्याला कायमस्वरूपी करायचा आहे. फवारण्यांमध्ये सुद्धा तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट आलेला असतं, त्याचा सुद्धा वापर आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. या पद्धतीचं नियोजन, याच पद्धतीचं कामकाज आपल्याला रेग्युलेशन जर ठेवलं तर गेरव्याचा प्रादुर्भाव आपल्याकडे नक्कीच कमी होईल. फक्त एकच लक्षात घ्या, गेरव्याच्या फवारण्या आल्यानंतर तुम्हाला शेड्यूलमध्ये आलेलं असतं की आपण स्पेशली कोणती फवारणी कोणत्या रोगासाठी त्या ठिकाणी दिलेली. आता गेरव्याची फवारणी आल्यानंतर ती गेरव्याची फवारणी आपण पानांच्या खालच्या बाजूने फवारणी बसली पाहिजे, म्हणजे ती कव्हरेज सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चांगलं घ्यायचंय. ते जर कव्हरेज आपण चांगलं मिळवलं तर नक्कीच गेरव्यापासून आपल्याला बचाव त्या ठिकाणी करता येईल, चांगला प्लॉट त्या ठिकाणी सुदृढ तयार करता येईल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, टोमॅटो पिकांमधील असतील, इतर पिकांमध्ये असतील, बुकिंग अजून चालू आहेत, कुणाला बुकिंग करायचे असतील तर बुकिंग करून घ्या. आजही हजारो प्लॉट बुकिंग आहेत, परंतु हजारो प्लॉटांमध्ये सर्वांचे प्लॉट जवळजवळ चांगले आहेत. ज्यांनी ज्यांनी कामकाज चांगलं केलं त्यांना चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आले. कदाचित कोणाकडून कामकाज मागं पुढे होत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा माझी एक विनंती राहील की प्रत्येक आलेलं शेड्यूल तुम्ही क्लिअर कट फॉलोअप करा. काही अडचणी असेल तर ऑफिसला कॉल करून घेत चला, जेणेकरून प्लॉट आपल्याला शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीचे त्या ठिकाणी राहतील. यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त आहे, त्या पावसाच्या प्रमाणामुळे आपल्याकडे करप्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो, फुलगळ त्या ठिकाणी जास्त होऊ शकते, फुलांचं ड्रॉपिंग होऊ शकतं. या गोष्टीसाठी आपल्याला कामकाज करणं गरजेचं राहील, ही गोष्ट लक्षात घ्या. आज कुठेतरी वातावरण चांगलं आहे म्हणून फवारण्याची टाळाटाळ करू नका. अचानक पाऊस चालू झाला तर आपल्याला त्याच्यापासून नक्कीच प्रॉब्लेम तयार होऊ शकतो, त्यामुळे फवारण्याची टाळाटाळ करू नका, ड्रिपचे ऍप्लिकेशन टाळू नका. या सर्व गोष्टी जर नियोजनबद्ध केल्या तर नक्कीच प्लॉटांना चांगली ग्रीनरी राहील, शेवटपर्यंत प्लॉट चांगले राहतील, उत्पन्नात आपल्या त्या ठिकाणी भर पडेल. तर शेतकरी मित्रांनो काय करायचे, तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. कोणाला प्लॉट बुकिंग करायचे असेल बुकिंग करून घ्या, कोणाच्या अडचणी असेल विचारत चला. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी नक्कीच राहणार आहे. आपण प्रत्येक रोगाविषयी असतील, प्रत्येक स्टेजेसला असतील, याचे वेगळे वेगळे व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी आपण त्या ठिकाणी देतोय आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी येतोय. बऱ्याच शेतकऱ्यांनी नुसते व्हिडिओ बघून सुद्धा प्लॉट त्या ठिकाणी तयार केलेले. बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल येतात की नुसते व्हिडिओ बघून प्लॉट केलेले, पण अतिशय सुंदर प्लॉट त्या ठिकाणी तयार झाले. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सर्वप्रथम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला चांगली माहिती त्या ठिकाणी मिळायला मदत होईल. धन्यवाद.